नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमचा 10व्या हप्त्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आताच व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, त्या व्हिडिओ संदर्भात सुद्धा माहिती मिळालेली आहे. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यात पैसे जमा झालेत का चेक करून घ्यायचे. डीबीटी जे जे तुमचं डीबीटी अकाउंट आहे, ज्या तुमच्या खात्यामध्ये 8वा हप्ता 9वा हप्ता जमा झाला होता त्या खात्यामध्ये आता 10वा हप्ता जमा झाला का ते सुद्धा एक चेक करून घ्या. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाचा व्हिडिओ, 10वा हप्ता एप्रिलचा तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे. काही महिलांच्या कमेंट आहेत, उत्तर दिले त्यांनी पैसे जमा झाले आहेत, परंतु आताची ऑथेंटिक माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कोणत्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे सविस्तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. लाडक्या बहिणींनो, तुमचा 10वा हप्ता येण्यासंदर्भात एक महत्त्वाची अपडेट, तुमचं डीबीटी अकाउंट ऍक्टिव्ह आहे का? काही महिलांचं ऍक्टिव्ह झालं नाही अजून किंवा काही कारणास्तव बंद झालंय, तर तुम्ही त्या ठिकाणी ज्या ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपयाही आला नाही, फॉर्म अप्रुव्हल आहे, तर तुमचं सगळ्यात महत्वाचं अकाउंट चेक करून घ्या. आधार लिंक बँकेला आहे का? आहे तर कुठल्या बँकेला आहे, नाही तर दुसऱ्याच बँकेत पैसे चालले तुम्हाला माहितीच नाही, ते पण चेक करून घ्यायचे सगळ्या महिलांनी. तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे? पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं आहे की पांढऱ्या रंगाचं आहे? रेशन संदर्भात सुद्धा महत्वाची मोहीम सुरू आहे. तुमचे रेशन मध्ये कोणी eKYC केले नसेल, कोणी वारलं असेल, ठीक आहे, दुसरीकडे गेलं असेल, दुसरं रेशन कार्ड काढलं असेल त्यांनी दुसऱ्या परगावामध्ये, तर त्यांचे रेशन बंद होणार आहे. तुम्हाला एक नवीन फॉर्म भरून द्यायचा त्याच्या संदर्भात सुद्धा. आणि पिवळ्या रेशन कार्डवाल्या महिलांना नाही तर फक्त केशरी रंगाच्या आणि पांढऱ्या रंगाच्या. आणि 10व्या हप्त्या संदर्भामध्ये सांगायचं झालं तर 10वा हप्ता तुम्हाला श्रीराम नवमीला म्हणजे 6 तारखेला तुमच्या खात्यात येणार होता. 7 तारीख कारण आज 2 दिवसामध्ये, परंतु अजूनही तुमच्या खात्यात तो हप्ता आलेला नाहीये. काळजी करू नका, फक्त एक महिलांची कमेंट आहे, ते पैसे आज 10:30 वाजता जमा झाले. आता बघा कुठल्या महिलेला पैसे जमा झाले असतील तर लक्षात ठेवा, काही महिलांना डायरेक्ट गॅसचे पैसे जमा झालेले आहेत 830 रुपये किंवा त्या ठिकाणी 817-13 रुपये, तर ते तुम्हाला मुख्यमंत्री माझे लाडके बहिणीचे पैसे जमा झालेले नाहीत ताईंनो. ते तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे वर्षाला 3 गॅस मोफत आहे त्याचे पैसे ते जमा झाले. आज कुठल्या महिलेला पैसे जमा झाले असतील तर दाखवतो तुम्हाला प्रूफचं. त्यामुळे 10वा हप्ता तुमचा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे अक्षय तृतीयेला येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल सगळ्या न्यूज चॅनल, परंतु हे पण कन्फर्म नाही की अक्षय तृतीयेला. जसं तुम्हाला आतापर्यंत माहित होतं की श्रीराम नवमी 6 तारखेला तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार होते. काहीचं म्हणणं होतं 7 तारखेला, 8 तारखेला, कारण तुम्हाला मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला 8 मार्चला जागतिक महिला दिवस आला होता, म्हणून तसं एक सर्वांची धारणा होती किंवा एक अपडेट होती सर्वांकडे की या तारखेला पैसे जमा होते, परंतु अजून आलेले नाहीत. बघूया, आणि जमा झाले असतील तर पटकन एक कमेंट करायची, तुमचा जिल्हा सांगायचा, कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला आता हा 10वा हप्ता जमा झालेला आहे. कारण आताची महत्वाची माहिती आहे की पडताळणी प्रक्रिया पूर्णपणे झालेली नाहीये, त्याच्यामुळे तुमची पडताळणी प्रक्रियासाठी तुमचा जो 10वा हप्ता आहे तो थोडा लेट तुम्हाला भेटणार आहे. जशी जशी पडताळणी प्रक्रिया पुढे जाईल त्या प्रकारे तुमच्या खात्यात हे पैसे येतील. आता पडताळणी प्रक्रिया तुम्हाला अनेक वेळा सांगितलंय, कोणकोणत्या महिला पात्र आहेत, कुठकुठल्या महिला अपात्र आहेत. 1 कोटी 12 लाख महिला आहेत, त्यांना स्वतःला स्वतःचं स्टेटस चेक करता येतं. तुम्ही पात्र झालात, अपात्र झाला, तुमचं स्टेटस काय आहे, कुठून तर ऑनलाईन चेक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन लिंकला जाऊन अनेक वेळा व्हिडिओ सांगितलेला आहे, याच्यात सुद्धा पुन्हा सांगतो. आता बघा, हा जे आहे आपण घेतला होता खुशखबर 10वा हप्ता एप्रिलचा 1500 रुपये जमा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण नवीन फॉर्म संदर्भात सांगितलं. बघा सर, मला सकाळी 10:34 10वा हप्ता जमा झालाय. किती? 32 मिनिटं, म्हणजे सकाळी त्यांना 10 वाजून <clears throat> नंतर व्हिडिओ घेतला मी, 10:34 आज सकाळी त्यांच्या खात्यात पैसे आले असं त्यांचं म्हणणं आहे. आता जर इथं पाहिलं असतं सकाळी यांना पैसे आले हरकत नाहीये, चांगली गोष्ट आहे. मग यांना 8वा हप्ता किंवा 9वा हप्ता आला असेल किंवा त्यांचा आधार शीट ऍक्टिव्ह नसेल, कुठला तरी हप्ता राहिला असेल तो त्यांच्या खात्यात जमा असेल, किंवा जर 10वा हप्ता यांना मिळाला असेल तर लक्षात असू द्या, मग तुमच्या खात्यात सुद्धा पैसे आलेत का, एक सर्वांनी कमेंट करायचे आहे. कमेंट करायची आहे तुम्हाला पैसे जमा झालेत का, त्यासोबत तुमचा जिल्हा कुठला आहे, कुठल्या जिल्ह्यात तुम्हाला पैसे जमा झालेत आणि त्याच्यासोबत किती पैसे जमा झालेत, 1500 रुपये जमा झालेत का, ठीक आहे, का त्या ठिकाणी 2100 रुपये जमा झालेत, त्याची सुद्धा कमेंट करा. किंवा 3000 तुम्हाला जमा झाले, काही महिलांना जानेवारी फेब्रुवारी मार्च पैसे नव्हते मिळाले, मग एकंदरीत तुम्हाला ते पैसे मिळालेत का 4500 रुपये जानेवारी फेब्रुवारी मार्च पर्यंतचे, तर त्याची सुद्धा कमेंट तुम्ही द्यायची की कुठल्या पैसे तुम्हाला जमा झालेत. आणि आता लक्षात आहे काही महिलांना 500 रुपये जमा झालेत. आता हे जर 500 जमा झाले असतील तर हे तुम्हाला SP घ्या, जे काही अन्नपूर्णा योजना आहे वर्षाला 3 घ्या, त्याचे सुद्धा 500 जमा होत नाहीत कोणाला, हे तुम्हाला लाडक्या बहिणीचे जमा झाले. परंतु कुठल्या तुम्ही PM किसान योजनेचा लाभ घेत असेल किंवा नमो शेतकरी जे आहे त्या नमो शेतकरीचा लाभ घेत असेल तशाच महिलांना हे 500 रुपये जमा झालेले आहेत, 500. आणि जर तुम्हाला समजा 330 रुपये किंवा 300 रुपये किंवा 530 रुपये किंवा त्या ठिकाणी 830 रुपये किंवा 1617 रुपये, 1600 प्लस मध्ये असे पैसे जर तुमच्या खात्यात जमा जातील 330, 300, 530, 800, 1600, तर लक्षात ठेवायचं हे पैसे तुम्हाला लाडक्या बहिणीचे जमा झालेले नाहीयेत, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना वर्षाला 3 गॅस मोफत त्याचे पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे आज तुमचा जो 10वा हप्ता तुम्हाला येणार होता आज, ठीक आहे, काल पण आला नाही, आज 2 दिवसात शक्य होते घेऊ शकतात, आले नव्हते काहीच म्हणणे 14 तारखेला पैसे येऊ शकतात, ठीक आहे, हे पण सत्यता असू शकते. परंतु आताच्या न्यूजच्या माहितीनुसार 30 एप्रिल या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जो तुमचा 10वा हप्ता राहिला, परंतु शक्यता 30 एप्रिल वेळ जास्त म्हणजे लेट होतोय, त्याच्यामुळे शक्यता अशी असू शकते की 30 तारखेला जे तुम्हाला हप्ता मिळणार आहे तो दोन्ही हप्ता असू शकतो. बघा 30 तारखेला हप्ता येऊ शकतो तुम्हाला, एप्रिल महिन्याचे जे पैसे तुमचे जमा होणार आहेत म्हणजे 1500 रुपये आणि पुन्हा मे महिन्याचे 1500 असे तुम्हाला दोन्ही महिन्याचे सरकार देऊ शकतं 3000 रुपये, किंवा मग एकाच महिन्याचे 1500 रुपये येऊ शकतात. दोन्ही शक्यता आहेत, शक्यता म्हणून सांगतोय, ठीक आहे. आता काही महिला बघा कल्याणला कधी पैसे येणार आहेत, सांगली जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत, एकाच महिलांची कमेंट आहे की पैसे जमा झाले असू शकतात जमा झालेले, कारण काही महिलांना तुम्ही जर पाहिलं असेल तर संजय गांधी निराधार योजना आहे. बघा निराधार योजना तुम्हाला सांगतोय, संजय गांधी निराधार जी योजना आहे, या संजय गांधी निराधार योजनेचे महिलांचे सुद्धा पैसे जमा झाले. आता संजय गांधी निराधार योजना महिला त्यांना सुद्धा सेम पैसे आहेत. संजय गांधीवाल्या ज्या ज्या महिला आहेत निराधार योजनेचे, बघा इथे लिहितोय, आता या संजय गांधी निराधार योजनेचे ज्या महिला आहेत त्यांना सुद्धा सेम पैसे, जसे तुम्हाला लाडके बहिणीला 1500 मिळतात त्यांना सुद्धा 1500 जमा होतात. ठीक आहे, मागच्या काही महिलांना 2 महिने जमा झाले होते, आता जर जमा झाले असतील तर ते सुद्धा 1500 रुपये जमा आहेत. जसं लाडक्या बहिणीला पैसे जमा झाले SMS येतोय, तसं यांना सुद्धा SMS येतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर पैसे जमा झाले असतील आज, एक तर संजय गांधी निराधार योजनेचे असतील किंवा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे असतील, या व्यतिरिक्त मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे पैसे अजून जमा झालेले नाहीत, त्याची तारीख अजून फिक्स झाली नाहीये. महिला बाल कल्याण मंत्री आहेत त्यांनी सुद्धा अजून याविषयी काही माहिती दिलेली नाही. त्यामुळे ताईंनो काळजी करू नका, फक्त तुम्हाला एक महत्वाची अपडेट इथं आहे की तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं डीबीटी जे आहे अकाउंट, बघा हे डीबीटी अकाउंट तुमचं ऍक्टिव्ह आहे का, कुठल्या बँकेला तुमचा आधार लिंक आहे का, तुम्हाला 8वा 9वा हप्ता आला होता का, ज्या ज्या महिला 8वा 9वा हप्ता आलाय त्यांना पैसे येतील, कारण पडताळणी पूर्ण झालेली नाही. आता ज्यांना 8वा पण नव्हता आला, 9वा पण नाही आला, परंतु 6 आणि 7 हप्ते त्यांना आलेले आहेत, मग त्यांचा टेक्निकल विषय असू शकतो किंवा त्यांना अपात्र केलं जाऊ शकतं, हे कारण आहे. ठीक आहे, हा कुठल्या दिवशी जमा होऊ शकतात तर 30 तारखेला, 30 एप्रिल या दिवशी, अक्षय तृतीया या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये तुमचा 10वा हप्ता 1500 रुपये येऊ शकतात, किंवा सरकारला वाटलं तर आम्हाला त्यांना 11वा हप्ता सोबतच द्यायचा आहे, तर मग तुम्हाला त्या ठिकाणी 10वा 11 दोन्ही मिळून एक 3000 रुपये तुमच्या खात्यात येऊ शकतात. दोन शक्यता त्या ठिकाणी आहे. महत्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ आवडला असेल यात काही शंका नाही, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व महिलांना नक्की शेअर करून द्या. त्यासोबत जर पाहायचं झालं इथं बघा तुम्हाला काही गोष्टी दाखवतो की ज्या काही पडताळणीच्या प्रक्रिया आहे त्या पडताळणी प्रक्रियेमध्ये तुम्ही जर तिथं अपात्र ठरला तर या पडताळणी प्रक्रियेमध्ये तुम्हाला बाद केलं जाऊ शकतं. आता त्याच्यामध्ये एक 5 निकष आहे. तुम्ही जे स्वघोषणापत्र लावलं होतं ना, सेम त्या स्वघोषणापत्राच्या गोष्टी आहेत. तुमच्या घरामध्ये कोणी सरकारी नोकरी लागलेलं नसावं, तुमच्याकडे उत्पन्न जास्त नसावं, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न सुद्धा नसावं, या अनेक गोष्टी आहेत. या गोष्टीमुळे काय झालेलं आहे, काही महिलांची गरज नसताना त्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि मग फॉर्म भरल्याच्या नंतर त्यांना पैसे पण आले, फॉर्म पण अप्रूव्ह झालाय आणि मग त्यांना कळालं की आता सरकार कारवाई करू शकतं, म्हणून काही महिलांनी स्वतः नाव कमी करून घेतलेत, काही महिला त्या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. आता कोणकोणत्या महिला आहेत तर बघा इथं पहिली जी आहे चौकशी, चौकशी म्हणजे म्हणता येणार नाही याला, तर ह्या तुमच्या स्वघोषणापत्रातल्या जशा जशा अटी आहेत. पहिली, तुमच्या घरामध्ये चारचाकी वाहन आहे का? आता चारचाकी वाहन अनेक जणांकडे आहे तरीही त्यांना पैसे येतात. ठीक आहे, मग ही पडताळणी प्रक्रिया जी अंगणवाडी सेविकेकडे दिली जाणार होती ती पूर्ण झालेली नाहीये, तर त्यांनी ते अजून काम पूर्ण केलं नाहीये. जशी जशी प्रक्रिया पूर्ण होईल तसे तसे तुम्हाला दिसतील की तुमच्या शेजारचे जवळचे ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे चांगली, तर त्यांना पैसे येत होते, पण नंतर अचानक त्यांचे पैसे येणंच बंद झालं, असं सुद्धा होणार. त्यांच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जमीन किती आहे, 5 एकरापेक्षा जास्त जमीन आहे का, बँक बॅलन्स जास्त आहे का, उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे का, त्यांच्या घरामध्ये जे काही रेशन कार्डवरील सदस्य आहे, पिवळं रेशन कार्ड असेल, केशरी रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं, तर किती व्यक्ती आहेत, त्या व्यक्तीमधलं कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का, जर भरत असतील तर तुमचं काय होणार आहे, इन्कम टॅक्स भरत असेल तर चौकशी होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्ही अपात्र केलं जाता. उत्पन्न सुद्धा 2.5 लाखापेक्षा जास्त तेच सांगितलंय. आणि तुमच्या कुटुंबामध्ये एका रेशन कार्डवर 5 महिला आहे, 6 महिला आहे किंवा मोठं कुटुंब आहे आणि त्यांनी रेशन कार्ड वेगळं केलेलं नाहीये, त्याच्यासाठी ताईनो तुम्ही सगळ्यांनी प्रत्येकाने तुमचं लग्न झालं असेल वेगवेगळं रेशन कार्ड काढून घ्या, जेणेकरून सरकारच्या ज्या महत्वाच्या योजना असतात त्या योजना तुम्हाला लाभ भेटतो. बघा तुमच्या कुटुंबात किती महिलांना लाभ येत आहे, जर तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी अपात्र केलं जाणार आहे. ही सुद्धा मोठी अपडेट आहे. ठीक आहे, थांबतोय, महत्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की सर्वांनी हा व्हिडिओ सर्व महिलांपर्यंत शेअर करा आणि 10वा हप्ता तुमचा जो आहे तो तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.